कल्पना करा, रात्रीच्या अंधारात तुमच्या गावात एक सावली सरपटत येते आणि सकाळी एक जीवघेणी बातमी. महाराष्ट्रात बिबट्यांच्या हल्ल्यात गेल्या महिन्यात 3 जणांचा मृत्यू झाला. हे फक्त आकडेवारी नाहीये, तर जिवंत माणसांच्या कहाणी आहेत. नमस्कार मंडळी, आज आपण या वाढत्या मानव बिबट्या संघर्षाबद्दल, अलीकडच्या घटनांबद्दल आणि वनमंत्री ganesh naik यांच्या वादग्रस्त विधानाबद्दल सविस्तर बोलणार आहोत. हा विषय फक्त बातम्यांपुरता मर्यादित नाही, तर तो पर्यावरण, कायदा आणि स्थानिक समुदायांच्या सुरक्षेशी जोडलेला आहे. नमस्कार, मी सेजल तांबे आणि तुम्ही पाहताय prime time maharashtra. सुरुवातीला आपण पार्श्वभूमी समजून घेऊया. महाराष्ट्रात विशेषतः पुणे जिल्ह्यातील शिरूर, आंबेगाव, जुन्नर आणि खेड तालुक्यांमध्ये बिबट्यांच्या हालचाली आणि हल्ल्यांमध्ये गेल्या काही महिन्यांत मोठी वाढ झाली आहे. ऑक्टोबर 2025 पासून आतापर्यंत या भागात कमीत कमी 70 बिबटे पकडण्यात आले आहेत. दुर्दैवाने गेल्या 30 दिवसात 3 जणांचा बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला. यात एक 13 वर्षांचा मुलगा, 2 अल्पवयीन मुले आणि एक वृद्ध व्यक्ती यांचा समावेश आहे. हे हल्ले मुख्यतः मौजे पिंपरखेड परिसरात घडले असून ज्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड भीती आणि संताप निर्माण झाला आहे. या घटनांनंतर शेकडो ग्रामस्थांनी पुणे नाशिक महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केले आणि बंदूक परवान्याची मागणी केली. काही गावकऱ्यांनी तर गळ्यात स्पाइक असलेले कॉलर घालून स्वसंरक्षण करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या तणावपूर्ण पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे वनमंत्री ganesh naik यांनी एक वादग्रस्त विधान केलं. त्यांनी सांगितले की नरभक्षक म्हणून ओळखले जाणारे बिबटे दिसले की त्यांना गोळी मारावी. त्यांच्या मते जुन्नर, आंबेगाव, राजगुरुनगर आणि शिरूर या भागात बिबट्यांची संख्या वाढली आहे आणि लोकांच्या जीविताच्या सुरक्षिततेसाठी हे कठोर पाऊल आवश्यक आहे. या विधानानंतर वन विभागाचे एका मॅन इटर बिबट्याला गोळी घालण्याचे आदेश दिले आणि तो बिबट्या शिरूर तालुक्यात शार्प शूटर्सनी मारला गेला. त्याचे शव ग्रामस्थांना दाखवण्यात आले, ज्यामुळे तात्पुरती शांतता निर्माण झाली. पण मंत्रीजींनी पुढे सांगितलं की तातडीने 200 पिंजरे बसवले जातील आणि आणखी 1000 पिंजरे खरेदी केले जातील. याशिवाय AI alert system, drone आणि इतर उपायांची देखील चर्चा केली आहे. मात्र या विधानावर वन्यजीव अभ्यासक, कायद्याचे जाणकार, संवर्धन तज्ज्ञ आणि पर्यावरणवादी संघटनांनी तीव्र आक्षेप घेतले आहेत. भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972 नुसार कोणत्याही वन्य प्राण्याला, मग तो बिबट्या असो, दिसता क्षणी गोळी घालणे हे अंतिम आणि अत्यंत अपवादात्मक पाऊल आहे. कायद्यानुसार प्राण्याला नरभक्षक घोषित करण्यासाठी स्पष्ट पुरावे जसे की DNA चाचण्या, पगमार्क विश्लेषण, वैज्ञानिक तपासणी आणि अधिकृत प्रतिक्रिया करावी लागते.
चुकीचा बिबट्या मारला गेला तर काय, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. कारण जुन्नर फॉरेस्ट डिव्हिजनमध्ये 2001 ते ऑक्टोबर 2025 पर्यंत बिबट्यांच्या हल्ल्यात अनेक घटना घडल्या, पण प्रत्येक वेळी सर्व बिबट्यांना दोषी ठरवता येत नाही. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की अशा प्रकारे सर्वत्र गोळी मारण्याची भाषा वापरली गेली तर समस्या अधिक गुंतागुंतीची आणि दीर्घकाळ टिकणारी होऊ शकते. कारण मूळ आहे की जंगलाचा वेगाने घटणारा अधिवास, अन्न साखळीतील असंतुलन, मानवी वस्त्यांचा अनियंत्रित विस्तार, कचरा व्यवस्थापनातील कमतरता आणि रात्रीच्या वेळी होणारी पशुधन चराई, याशिवाय फेरल प्राणी जसे की जंगली कुत्रे आणि मृत पशुधनाचे अवशेष हे बिबट्यांना मानवी वस्त्यांकडे आकर्षित करतात. हे घटक बदलले नाहीत तर कितीही बिबटे पकडले गेले, हलवले गेले किंवा मारले तरी संघर्ष काही थांबणार नाही. उदाहरणार्थ गुजरात आणि maharashtraत बिबट्यांच्या नसबंदीचा प्रयोग चर्चेत आहे, ज्यामुळे त्यांची संख्या नियंत्रित करता येऊ शकते, पण याचे दीर्घकालीन परिणाम अभ्यासण्याची गरज आहे. वन विभाग सध्या विविध उपायांवर काम करत आहे. यात AI कॅमेरे आणि ड्रोनद्वारे सर्व्हिलन्स, पिंजरे बसवणे, रात्री गस्त वाढवणे आणि लोकजागृती मोहीम यांचा समावेश आहे. काही ठिकाणी सौर फेन्सिंग, सोलार फेन्स, पशुधन संरक्षण योजना आणि वन्यजीव कॉरिडॉर सुरक्षित करणे असे उपाय राबवले जात आहेत. याशिवाय समुदाय आधारित संवर्धन, कम्युनिटी बेस्ड कन्झर्वेशन हा एक प्रभावी मार्ग आहे, ज्यात स्थानिक लोकांना शिक्षण देऊन त्यांना संघर्ष कमी करण्यात सहभागी करणे. उदाहरणार्थ संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये लिव्हिंग विथ लेपर्ड्स यांसारख्या कार्यक्रमाद्वारे मानव बिबट्या सह अस्तित्व शिकवले जाते. देश विदेशातील यशस्वी उदाहरणे पाहता नामिबियात स्थानिक समुदायांना वन्यजीव संरक्षणात भागीदार बनवून संघर्ष कमी केला आहे. एकीकडे लोकांची भीती आणि जीवितहानी खरी आहे, तर दुसरीकडे बिबट्या हा शत्रू नसून जंगल परिसंस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. तो कीटकनाशक आणि छोट्या प्राण्यांची संख्या नियंत्रित करतो आणि जैवविविधता राखतो. त्यामुळे उपाय संतुलित, वैज्ञानिक आणि कायदेशीर चौकटीतले असणे आवश्यक आहे. चुकीच्या धोरणांमुळे पर्यावरणाचे नुकसान होऊ शकते. शेवटी आपण एक गोष्ट लक्षात ठेवूया, मानव वन्यजीवन संघर्ष ही दोन्ही बाजूंना धोकादायक बाब आहे. यासाठी राजकीय निर्णय, वैज्ञानिक अभ्यास, कायद्याचे काटेकोर पालन आणि स्थानिक समुदायांचा सक्रिय सहभाग हे चारही घटक एकत्र काम केल्याशिवाय खरा समाधान मिळू शकत नाही. पंतप्रधान मोदींनाही नुकतेच संवर्धनवाद्यांनी नवीन धोरणांची विनंती केली आहे, ज्यात वन्यजीव कॉरिडॉर सुरक्षित करणे आणि विकास नियोजन यांचा समावेश आहे. जर तुम्हाला या विषयाचा पुढील भाग, भारतीय वन्यजीव कायद्यांचे तपशील, नरभक्षक घोषित करण्याची प्रक्रिया, नसबंदीचे फायदे तोटे आणि देश विदेशातील सर्वोच्च पद्धती यावर व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही प्राईम टाइम maharashtraला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.